जे मुलींचे राईट्स आहेत, मुलांचे राईट्स आहेत, ते त्यांना मिळाले पाहिजे म्हणून आम्ही कार्य करत असतो. आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये सखी वन स्टॉप सेंटर म्हणून एक ऑफिस होतं महिलांसाठी आणि मुलींसाठी. मुली कोणत्या? 18 वर्षाच्या नंतरच्या आणि 18 वर्षाच्या ज्या खालच्या मुली आहेत त्यांच्यासाठी 1098 हा चाइल्ड लाईनचा नंबर आहे. पण असं नाही की फक्त गरज पडली तर आपण त्याच नंबरला फोन करणार किंवा महिला फोन करणार. आपण डायरेक्टली जाऊन सुद्धा घेऊ शकतो. वन स्टॉप सेंटर जे एका छताखाली सखी सखी सेंटर जे म्हणतो आपण, निर्भया तर सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही एवढ्या तर लहान नाहीत की ज्यांना माहिती नसणार आहे. ज्यावेळेस जे निर्भया कांड, दिल्लीची जी मुलगी आहे तिच्यावर अत्याचार झाला होता, म्हणजे तिला ती स्वतःसाठी न्याय मागण्यासाठी कुठं कुठं फिरावं लागलं. म्हणून शासनानं तिच्यानंतर असा विचार केला की एका महिलेला, एका मुलीला स्वतःवरती न्याय झालेल्या अत्याचाराबद्दल न्याय मागण्यासाठी कुठं कुठं फिरावं लागलं. तर असं न होता तिला आपल्या एकाच छताखाली सगळ्या सुविधा भेटल्या पाहिजे म्हणून त्यांनी काय केलं, एक सखी सेंटर म्हणून योजना सुरू केली, जी ज्या ठिकाणी ज्या मुलीला राहता आलं पाहिजे, निवारा सहित खाणं पिणं राहणं मिळालं पाहिजे, तिला एकाच ठिकाणी पोलीस मदत मिळाली पाहिजे, एकाच ठिकाणी वकील भेटला पाहिजे, जर तिला काही शारीरिक अडचण असेल तर तिला डॉक्टर भेटला पाहिजे. ह्या सगळ्या संकल्पना धरून त्यांनी काय केले, सखी वन स्टॉप सेंटर म्हणून तयार केलेलं आहे. ज्या छताखाली महिलेला, मग आमच्याकडे येणाऱ्या पीडित महिला कोणत्या असतात, जिचे आईवडील मारहाण करतात किंवा महिलांसाठीचे कौटुंबिक हिंसाचार, ज्यांचे सासू सासरे त्यांना छळतात. फक्त सासू सासरे छळतात असं नाही, काही घरी आई वडील सुद्धा मुलींना त्रास देतात. मग अशा मुलींनी कुठं मदत मागायची, ज्यांचे आई वडील म्हणतात की आता तू कुणाकडे जाणार आहेस? कारण आपण काय विचार करतो, जगात सगळ्यात श्रेष्ठ कोण आहेत तर आई वडील आहेत. क्लासमध्ये गेलात तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला एखादी अडचणीत महिला किंवा मुलगी दिसली तेव्हा तिला मदत करायची आहे, तिला आपल्या सखी वन स्टॉप सेंटरची माहिती द्यायची आहे किंवा 181 महिला हेल्पलाईन जो आपल्या पूर्ण भारतभर काम करतो, जसं 1098 पूर्ण भारतभर काम करतो तसंच 181 महिलांसाठी हेल्पलाईन आहे, ती सर्व ठिकाणी काम करत असते. आपण या महिलांना मदत द्यायची आहे 181वर फोन करून, किंवा त्या महिलेची मुलीची काय अडचण आहे बघून तुम्ही सुद्धा डायरेक्टली आम्हाला फोन करून मदत देऊ शकतात, किंवा आपण तिला सांगू शकतो की बाई असं असं आहे, तू इथे जाऊन मदत घे म्हणून. कळालं? सखी वन स्टॉप सेंटर महिला मुलींसाठी आहे. जेव्हा आपल्याला एखादं कुणी अडचणीत सापडलेली महिला किंवा मुलगी सापडली त्यावेळेस आपण फोन करायचा आहे, किंवा आपण तिला प्रत्यक्ष भेटून मदत करायची आहे, किंवा तिला दाखवून द्यायचं आहे आणि फोन करून किंवा प्रत्यक्षात भेटून पण मदत आहे. अर्चना दुधाटे, मी सखी वन स्टॉप सेंटर महिलांसाठी मागच्या 12 वर्षापासून मुलींसाठी काम करते. अगोदर चाइल्डलाईन या प्रकल्पामध्ये काम करत होते. 1098 हा सगळ्यांना माहिती आहे का?
माहिती आहे तुमच्या शाळेवर या अगोदर पण भरपूर प्रोग्राम झालेले आहेत, तुम्ही असतील नसतील माहीत नाही. आणि आता मुलींसाठी काम करतो. आमच्या मागच्या 2020 पासून फक्त महिलांसाठी काम करतो. महिलांसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये एक स्वतंत्र सखी वन स्टॉप सेंटर, महिला सक्षमीकरण आणि वुमन हेल्पलाईन हे तीन ऑफिस एकाच छताखाली आम्ही स्वतः चालवतो. आमचा 10 लोकांचा वकील, डॉक्टर, पोलीस सगळे आमच्या तिथं आहेत. माझं शिक्षण MSW झालेलं आहे. सोशल वर्कर, मी मास्टर ऑफ सोशल वर्करची डिग्री घेतलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत ह्यासाठी काम करतो. असं काही नाही की डिग्री घेतली म्हणजेच काम करता येतं, तुम्ही पण काम करू शकता. कळालं? जेव्हा आपल्याला कुणी छेडछाड करत असेल, आपल्यावर कुणी अत्याचार करत असेल, सहज बघितलं, आपली इच्छा नसताना कुणी बोललं म्हणजे हे पण आपल्यावर अत्याचार आहे. असं नाही की त्यांनी समोरच्यानी बोललं, मी बोलले म्हणजे झालं, असं काही नाही. आपण स्वतःहून कधी कुणाच्या प्रेमात पडायचं नाही, कुणाच्या नादी लागायचं नाही. आपला अभ्यास आणि आपण, आपले आईवडील, आपलं ध्येय काय आहे हे फक्त समोर लक्षात ठेवायचं आणि अभ्यास करायचा. कुणाच्याही बोलण्याला बळी पडायचं नाही, कुणाच्या आमिषाला बळी पडायचं नाही. काल परवाचं उदाहरण सांगते तुम्हाला. एक 9 वर्षाची मुलगी आहे, कदाचित तुमच्या आजूबाजूला कोणाला माहिती पण असेल, आपल्या परभणीतलीच घटना आहे ती. म्हणजे इतके लोक आपल्या इथली निर्दयी आहेत की 6 वर्षाच्या, 8 वर्षाच्या, 9 वर्षाच्या मुलीला सुद्धा ते लोक सोडत नाहीयेत. म्हणजे इतक्या आपल्या लोकांची मानसिकता बिघडलेली आहे. मग असं कुणाच्याही कुठल्या आमिषाला बळी न पडता आपण आपले स्वरक्षण आणि दुसऱ्याचं पण कसं केलं पाहिजे हे आपण शिकलं पाहिजे. म्हणून आम्ही माहिती देण्यासाठी येतो. भरपूर काही आहे पण जास्त वेळ घेणार नाही, कारण क्लास भरलेले आहेत. सरांना रिक्वेस्ट करून 20 मिनिटं घेतली होती मी. चालेल, thank you. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता की मॅडम हे काय आहे, कशासाठी करायचं, कळालं का? कोणता नंबर आहे महिला हेल्पलाईनसाठी आणि मुलांसाठी?
109.
Thank you. काही प्रश्न असतील तर विचारा.